हिंगोली जिल्ह्यात हा घटना घडलेली आहे. त्या घटनेमध्ये तलाट्याचा खून करून त्याचा क्रूर हत्या केलेली आहे. दरम्यान त्याचा एक साथीदार सोबत होता, त्यांनी प्रत्यक्ष घटना बघितली होती. मात्र या ठिकाणी महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेचे स्वतः अध्यक्ष इथं आलेले आहेत त्या घटना निश्चित करण्यासाठी. आणि सुरोज सर, आपण काय सांगतात, ही जी घटना झाली दुपारी 12:30 वाजता, खरंच ते तलाठीचा कुठला गुन्हा होता, काय सांगतात आपण?
कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसताना काल खून करण्यात आला. अत्यंत निष्पाप अशा आमच्या तलाठी बांधवाचा काल बळी गेलेला आहे.
बोला.
आणि या घटनेमुळे त्याचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी उघड्यावर पडलेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं असं या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारलेला आहे. ज्याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी राहील की त्या कुटुंबाच्या एखाद्या सदस्यास तात्काळ शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं, त्यांना मोठे एक 50 लाखापर्यंत आर्थिक मदत तातडीने शासनाने द्यावी, आरोपीला कठोर, अत्यंत कठोर म्हणजे फाशीसारखी शिक्षा झालीच पाहिजे असं आमचं या ठिकाणी मागणी आहे. आणि जी कर्मचाऱ्यांमध्ये एक भीतीची भावना या निमित्ताने निर्माण झाली आहे, तर कर्मचाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी शासनाने 353 हा पुन्हा बेलेबल नॉन बेलेबल करावा आणि यासारखे आणखी काही कायदे आणता येतील काय याचंसुद्धा शासनाने विचार व्हावा अशा आमच्या मागण्या राहतात.
ही जी घटना आहे फास्ट ट्रॅकमध्ये आपली मागणी का चालवण्यासाठी?
ही अत्यंत जलद न्यायालयामध्ये तात्काळ याच्यामध्ये निकाल व्हावा, लवकरात लवकर आरोपीला फाशीसारखी शिक्षा व्हावी कडक, अन्यथा या राज्यामध्ये अशा प्रकारचे हल्ले यापूर्वी झालेले आहेत. या जिल्ह्यातच कृषी सहाय्यकावर खुनाचा हल्ला झालेला आहे, खून झालेला आहे आणि अद्यापपर्यंत आरोपी सापडलेला नाही. त्यामुळे याच्यामध्ये कठोर शासन गुन्हेगारात झालं पाहिजे अशी आमची मागणी राहील.
आपल्या हिंगोली जिल्ह्यातील काही अधिकारी कर्मचाऱ्यांना शस्त्र साठ्याची मागणी केलेली आहे की बाबा आमच्याकडे शस्त्र द्या, नाही तर आम्ही म्हणजे नोकरी करणार नाही. आपले काय मत आहे?
खरं म्हणजे आता गेल्या वेळेस आमच्या एक कुलकर्णी नावाचा तलाठी होता, त्याला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रकार झालेला आहे आमच्या कळमनुरी तालुक्यामध्ये गौण खनिजच्या प्रकरणात. आमचे शेळके म्हणून तालुका अध्यक्ष आहेत आमचे औंढा नागनाथचे, त्यांच्या घरावर पण हमला झाला होता. पोलीस प्रशासनाला सर्व त्यांचे फोन नंबर सर्व देऊन पण अद्यापर्यंत त्या आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. आमची महिला जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाची आमची जिल्हा प्रतिनिधी औंढ्याची महिला आहे, त्यांच्या ह्याच्यावर पण ट्रॅक्टरने गाडीवर हमला झाला होता. तर मग मला सांगा की आतापर्यंत एवढे आम्ही निवेदनं देऊन हे देऊन अद्यापर्यंत कोणावरही कारवाई झाली नाही. आणि ही जर कारवाई झालेली असती तर आज माझा तलाठी संतोष पवार यांच्यावर खुनाचा गुन्हा, त्याचा खून झालेला नसता. हे इथे गंभीर बाब आहे. त्याच्यासाठी माझी आमच्या महसूल कर्मचारी संघटनेची बी आणि आमच्या मध्यवर्ती कर्मचारी संघटनेची बी एकच मागणी आहे की एका एका तलाट्याकडं 2-2 3-3 सज्जे आहेत, एक एक मंडळाकडं 2-2 मंडळ आहेत. आम्ही रात्र बेरात्र महसूल प्रशासनाचे आमचे कामं करत असताना, अवैध गोणखणीचं काम करत असताना आम्हाला पोलीस प्रोटेक्शन नसतो, आम्हाला आमच्या याच्या मागं पुढे कोणी नसतो आणि ज्यावेळेस आम्ही काही अवैध वाहन धरले आणि कारवाई करण्यात गेले असतात अशा आम्हाला धमक्या भेटतात. तर हे कुठंतरी आमच्या राज्याचे अध्यक्ष आमचे श्री सूर्यवंशी साहेबांनी सांगितलेलं आहे की 353 हे जे बेलेबल झालेलं आहे ते नॉन बेलेबल व्हावं व शासनानं जर आमचे आता ते मी म्हणायला नाही पाहिजेत, परंतु जर अशा याच्यातून आम्हाला काही प्रोटेक्शनसाठी काही बंदूक वगैरे काही पिस्टल वगैरे याची परवानगी दिली शासनानं तर बरं होईल की, कारण कमीत कमी त्या भेवानं आमच्यावर कोणी हमला तरी करणार नाही.
तर यांनी सांगितलं की आमच्यावर नेहमीच हल्ले चालू आहेत, आमच्या एका कर्मचाऱ्याचा जीव गेलेला आहे, खून झालेला आहे. खरंच आम्हाला जर शासनानं जर बंदुकीचा परवाना दिला तर आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे जीव वाचतील. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूजसाठी हिंगोली.